ऑलिम्पिक पदक विजेते तयार करण्याच्या ध्येयाअंतर्गत ऑलिम्पिक कांस्य पदक विजेते नेमबाज पद्मश्री गगन नारंग यांच्या गगन नारंग स्पोर्ट्स प्रमोशन फाउंडेशन आणि बंदूक उत्पादन क्षेत्रात जागतिक पातळीवर नावाजलेली वॉल्थर यांनी आज पॅरिस येथे होणाऱ्या ऑलिम्पिकमध्ये कोटाप्राप्त भारतीय नेमबाजांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. वॉल्थरने GNSPF सोबत पुण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत 10 मीटर एअर रायफल प्रकारात सहभागी होणारे रुद्रांश पाटील आणि मेहुली घोष तसेच पॅराऑलिम्पिक कोटामध्ये समावेश होण्याची दाट शक्यता असलेले स्वरूप उन्हाळकर यांना अत्याधुनिक अर्थात हाय एंड रायफल भेट स्वरूपात देण्यात आली. एका रायफलची किंमत ही 3.75 लाख रुपये इतकी आहे. GNSPFच्या ऑलिम्पिक खेळांसाठी क्रीडापटूंना पाठिंबा देण्याच्या प्रमुख उद्देशाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अनेक वर्षापासून GNSPFला पाठिंबा देणाऱ्या वॉल्थरने पुन्हा एकदा याद्वारे फाउंडेशनच्या उपक्रमावर विश्वास दाखवला आहे. लंडन ऑलिम्पिकमध्ये कांस्यपदक विजेते नेमबाज तसेच गन फॉर ग्लोरी नेमबाजी अकादमीचे सहसंस्थापक आणि भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे उपाध्यक्ष पद्मश्री गगन नारंग यांनी संबोधित केले. यावेळी जर्मनी येथील कार्ल वॉल्थर GmbH या कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी बर्नहार्ड नोबेल, कंपनीच्या वितरण विभागाचे संचालक ड्रागर क्लाउस, हाय रायफल प्रशिक्षण जागतिक दर्जाचे खेळाडू व 5 वेळा ऑलिम्पिक पदक विजेते Peter Siddi, national rifle association of इंडियाचे संयुक्त सचिव आणि आंतरराष्ट्रीय नेमबाजी क्रीडा महासंघाचे पंच समिती सदस्य पवन सिंह आदी यावेळी उपस्थित होते.
ऊंचाइयों को छू रहे हैं और देश के लिए जो है हर लेवल पे मेडल जीत रहे हैं. And I think it's commendable the kind of effort that the whole ecosystem is putting in Indian sport, including the shooters who have dedicated their lives for this wonderful sport of shooting that connects us all and that has won the maximum number of medals internationally for the country and at all levels. Our past performances have been very, very encouraging, and it is because of the support of the entire ecosystem. आज का दिन, this day is very, very special for me and for the entire academy because a very integral part of this ecosystem is The sport is very much dependent on equipment, and a very integral part of this entire ecosystem are the manufacturers of this equipment. I remember that when I started shooting, my parents had to sell our house to buy a gun for me, as we all know. And we stayed in a rented accommodation for many years until I started winning medals and could buy our own house. So I am very fortunate and happy that Walther is such company that supported me personally at that point of time with the weapon that we could, or rather I could win so many medals out of. So thank you, Walther, for this wonderful journey and the support over the years for me, for the academy, and for Indian shooting.